नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण या व्हिडिओमध्ये इयत्ता सातवीच्या इतिहास आणि नागरिकशास्त्र या पाठ्यपुस्तकामधील विषय इतिहास यामधील धडा पाचवा स्वराज्य स्थापना याचा स्वाध्याय पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. पहिला प्रश्न पहा, प्रश्न क्रमांक 1, गटात न बसणारा शब्द शोधा. यातील पहिला आहे पहा पुणे, सुपे, चाकण आणि बंगळुरू. यामधील गटात न बसणारा शब्द शोधायचा आहे. तर उत्तर आहे बंगळुरू. आता बंगळुरू हे उत्तर काय येणार आहे पहा. तर निजामशाहीचे अस्तित्व संपुष्टात आल्यानंतर शहाजीराजे विजापूरच्या आदिलशाहीचे सरदार झाले होते. शहाजीराजांकडील भीमा आणि नीरा या नद्यांमधील पुणे, सुपे, इंदापूर आणि चाकण हे परगणे हा त्यांच्या मूळ जहागिरीचा मुलूख आदिलशाहीने स्वतःकडेच ठेवलेला होता. तर कोणकोणते? पुणे, सुपे, इंदापूर आणि चाकण येणार आहे. या ठिकाणी आपल्याला प्रश्नामध्ये दिलेले पुणे, सुपे आणि चाकण आणि बंगळुरू, त्यामुळे बंगळुरू हे उत्तर येणार नाही, तर त्या ठिकाणी इंदापूर हे असायला पाहिजे होतं. दुसरा प्रश्न पहा, फलटणचे जाधव, जावळीचे मोरे, मुधोळचे घोरपडे आणि सावंतवाडीचे सावंत यामध्ये गटात न बसणारा शब्द शोधायचा आहे आणि उत्तर आहे फलटणचे जाधव. आता फलटणचे जाधव हे उत्तर काय आहे ते पाहूया. तर आदिलशाहीमध्ये जावळीचे मोरे, मुधोळचे घोरपडे व सावंतवाडीचे सावंत हे सरदार होते. तर फलटणचे जाधव यांचा त्यामध्ये समावेश नव्हता, त्यामुळे उत्तर आपले येणार आहे फलटणचे जाधव. तिसरा पहा, तोरणा, मुरुंबदेव, सिंहगड आणि सिंधुदुर्ग यामध्ये गटात न बसणारा शब्द शोधायचा आहे. तर आपलं उत्तर आहे सिंधुदुर्ग. आता सिंधुदुर्ग का, तर त्याचं स्पष्टीकरण पाहूया. तोरणा, मुरुंबदेव, सिंहगड, सिंहगडचं जुनं नाव होतं कोंढाणा आणि पुरंदर हे किल्ले आदिलशाहीच्या ताब्यात होते. कोणकोणते? तोरणा, मुरुंबदेव, सिंहगड आणि पुरंदर. या ठिकाणी सिंधुदुर्ग या किल्ल्याचा समावेश येत नाही. तर शिवाजी महाराजांनी हे चार किल्ले आदिलशाहीच्या ताब्यातून जिंकून घेऊन स्वराज्याची मुहूर्तमेढ रोवली होती. सिंधुदुर्ग या किल्ल्याचा यामध्ये समावेश येत नाही, त्यामुळे आपलं उत्तर येणार आहे सिंधुदुर्ग. पुढचा प्रश्न पहा, प्रश्न क्रमांक 2, चला लिहिते होऊया. त्यातील पहिला प्रश्न आहे, शिवाजी महाराजांवर वीरमाता जिजाबाईंनी केलेल्या विविध संस्कार लिहायचे आहेत आणि याचं उत्तर आहे, शिवाजी महाराजांवर वीरमाता जिजाबाईंनी शील, सत्यप्रियता, वाक्यचातुर्य, दक्षता, निर्भयता, शस्त्रप्रयोग, विजयाकांक्षा, धैर्य, स्वराज्य स्वप्न यांसारखे विविध संस्कार केलेले होते, असे या प्रश्नाचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न पहा, प्रश्न क्रमांक 2, शिवाजी महाराजांनी स्वराज्य स्थापनेची सुरुवात मावळ भागातून का केली हे सांगायचं आहे आणि उत्तर आहे पॉईंट 1, मावळ म्हणजे सध्याच्या पुणे जिल्ह्याचा पश्चिम व नैऋत्य दिशांचा भाग होय. पॉईंट 2, मावळचा प्रदेश डोंगराळ, दऱ्याखोऱ्यांचा व दुर्गम होता.
पॉईंट 3, मावळच्या या भौगोलिक परिस्थितीचा फायदा घेऊन शिवाजी महाराजांनी स्वराज्य स्थापनेची सुरुवात ही मावळ भागातून केलेली होती. तर अशा प्रकारे याचं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 3 पहा, शिवाजी महाराजांचे सवंगडी व सहकारी यांची यादी करायची आहे. तर याचं उत्तर पहा, शिवाजी महाराजांचे सवंगडी व सहकारी खालीलप्रमाणे आहेत. पहिले येसाजी कंक, बाजी पासलकर, बापूजी मुदगल, नरेकर देशपांडे बंधू, कावसजी कोंढारकर, जीवा महाल, तानाजी मालुसरे, कान्होजी जेधे, बाजीप्रभू देशपांडे आणि दादाजी नरसप्रभू देशपांडे हे काय होते? तर शिवाजी महाराजांचे सवंगडी व सहकारी होते. प्रश्न 4, शोधा आणि लिहा. यामधील प्रश्न 1, शहाजीराजांना स्वराज्य संकल्पक असे का म्हणतात? आणि उत्तर आहे पॉईंट 1, शहाजीराजे पराक्रमी, धैर्यशील, बुद्धिमान आणि श्रेष्ठ राजनीतिज्ञ होते. पॉईंट 2, दक्षिण भारतात त्यांचा मोठा दरारा होता. पॉईंट 3, परकीय लोकांच्या सत्ता उलथून स्वराज्य स्थापन करावे ही त्यांची स्वतःची तीव्र आकांक्षा होती. पॉईंट 4, त्यांनी शिवरायांना राजा बनवण्यासाठी योग्य असे उत्तम शिक्षण देण्याची व्यवस्था केली होती, म्हणूनच त्यांना स्वराज्य संकल्पक असे म्हटले जाते. तर अशा प्रकारे शहाजीराजांना स्वराज्य संकल्पक का म्हटले जातं याचं उत्तर लिहायचं आहे. प्रश्न क्रमांक 2, छत्रपती शिवाजी महाराजांनी आरमार उभारणीकडे लक्ष का दिले ते सांगायचं आहे. आणि याचं उत्तर आहे पॉईंट 1, शिवाजी महाराजांनी यानंतर कल्याण व भिवंडी ही ठिकाणे जिंकून घेतली. पॉईंट 2, त्यामुळे पश्चिम किनारपट्टीवरील सिद्दी, पोर्तुगीज व इंग्रज या सत्तांशी त्यांचा संबंध आला. पॉईंट 3, या सत्तांशी संघर्ष करायचा असेल तर आपल्याला प्रबळ असे आरमार उभारले पाहिजे हे शिवाजी महाराजांच्या लक्षात आले. त्यामुळे छत्रपती शिवाजी महाराजांनी आरमार उभारणीकडे लक्ष दिले. तर असं याचं उत्तर आहे. प्रश्न तिसरा, शिवरायांनी आदिलशहाबरोबर तह का केला ते सांगायचं आहे. आणि याचं उत्तर आहे पॉईंट 1, शिवाजी महाराजांचा बंदोबस्त करण्यासाठी आदिलशहाने पाठवलेल्या सिद्दी जोहरने पन्हाळगडाला वेढ घातला होता. पॉईंट 2, त्याचवेळी दिल्लीच्या तख्तावर आलेल्या औरंगजेब बादशहाने मुघल सरदार शाहिस्तेखान यास दक्षिणेत पाठवले. पॉईंट 3, शाहिस्तेखानाने पुणे प्रांतावर स्वारी केलेली होती. पॉईंट 4, त्यावेळी शिवाजी महाराजांचा आदिलशाहीसोबतही संघर्ष चालू होता. पॉईंट 5, अशा परिस्थितीत दोन शत्रूंबरोबर एकाच वेळी लढणे ही गोष्ट बरोबर होणार नाही हे शिवाजी महाराजांनी लक्षात घेतले, म्हणून शिवरायांनी आदिलशहाबरोबर तह केला.
प्रश्न 4, शिवाजी महाराज पन्हाळगडावरून कसे निसटले? उत्तर आहे पॉईंट 1, सिद्धी पन्हाळ्याचा वेढा उठवेल अशी चिन्हे दिसत नव्हती, म्हणून महाराजांनी सिद्धीशी बोलणी सुरू केली. पॉईंट 2, त्यामुळे सिद्धीने पन्हाळगडास दिलेल्या वेढ्यामध्ये शिथिलता निर्माण झाली. या शिथिलतेचा फायदा महाराजांना झाला. पॉईंट 3, त्यांच्यासारखा दिसणारा शिवा काशीद हा तरुण महाराजांची वेशभूषा करून पालखीत बसला. पालखी राजदिंडी दरवाजातून बाहेर पडली. पॉईंट 4, त्याचवेळी शिवाजी महाराज दुसऱ्या अवघड वाटेने गडाकडे गेले. अशा प्रकारे शिवाजी महाराज पन्हाळगडावरून निसटलेले होते. तर असं याचं उत्तर लिहायचं आहे. तर धन्यवाद मित्रांनो. अशा प्रकारे आज आपण इयत्ता सातवीच्या इतिहास आणि नागरिकशास्त्र या पाठ्यपुस्तकातील विषय इतिहासमधील धडा पाचवा स्वराज्य स्थापना याचा स्वाध्याय पाहिलेला आहे. जर तुम्हाला असेच स्वाध्याय पुढे पाहायचे असतील तर चॅनेलला लाईक, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटतील. धन्यवाद.